नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बकासूरचे मॅनेजर म्हणजेच समालोचक रणजित बनसोडे यांच्या बांबवडे या गावामध्ये आज एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बांबवडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमेव सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा मार्तंडसोबत आहे. मित्रांनो, मार्तंडने व बकासूरने सुंदररित्या गट व सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर फायनलमध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला व मार्तंडला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच.